खरबूज पिकाची लागवड करण्याचा निर्णय घेतला. क्रॉप कव्हर वापरलं, सरासरी एक किलो ते बाराशे ग्रामपर्यंत फळ मिळालंय. तर आज माझं दो दीड एकराचा प्लॉट आहे, मला तेवीस चोवीस टनाची अपेक्षा उत्पन्नाची आहे. नमस्कार, माझं नाव शरद कुमार कुलकर्णी, राहणार वाघी गव्हाण, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. मी एक कृषी पदवीधारक. मग आता कृषी पदवीधारक असताना दुकान, माझं दुकान कृषी सेवा केंद्र हा माझा व्यवसाय असताना जरा निसर्गाच्या अवकोपच म्हणता येईल, कारण की पाऊस कमी पडला. पाऊस कमी पडल्यामुळं काय करायचं म्हणून असा प्रश्न पडला. मग निर्णय घेतला की आपण काहीतरी खरबूज वगैरे का करावं. रानाची पूर्व मशागत करून घेतली. मशागतीनंतर एक डोक्यात आलं की ड्रीप सिंचन करावं. मग ड्रीप ड्रीप सिंचनाची सगळीकडे असं मित्र कंपनीमध्ये सुरुवात केली, बोलणे वगैरे करून घेतली. मग आम्ही निर्णय घेतला की कोठारी drip irrigation करण्याचं. तर मी आपलं माझे मित्र माऊली ॲग्रो एजन्सीचे मालक बालाजी ठोंगे सर यांच्याशी माझी चर्चा झाली. मग चर्चेमधून उपाय निघाला की वीस एम एमचं ड्रीप आहे आपलं, दोन लिटर ड्रिपर पाणी पडणार आहे, चारशे फूट लांबीला चालणार आहे, योग्य पाणी पडेल. जर पाणी जर चांगला डिस्चार्ज मिळाला तर फळ चांगलं येईल. ह्या आशेने मी खरबूज पिकाची लागवड करण्याचा निर्णय घेतला. ड्रीप वगैरे केलं, जिगजॅग पद्धतीनं लागवड करण्यात ठरवली. मग दोन्ही बेडमधील अंतर सहा फुटाचं ठरवलं. सहा फुटावरती मी ड्रीप टाकून घेतलं. माऊली ॲग्रोच्या मालकाने सांगितलं की आपलं कोठारीचं मल्चिंग पण आहे, साधं पण मल्चिंग आहे, पण कोठारीचं मल्चिंग केलं तर आपण तीन पिकं आपल्या आरामशीर निघतील. तीन पिकं निघाले तर आपलं जे काय केलेला खर्च आहे हे आपला खर्च निघून जाईल आणि आपला उत्पन्नात नफा होईल, कारण की पुढची दोन पिकं आपल्या ह्या मल्चिंगवर निघून जातील. मग त्या हिशोबाने आम्ही कोठारीचं मल्चिंग करण्याचा प्रयत्न केलं. सव्वा फुटावर एक जिगजॅग पद्धतीने लावलं. त्यानंतर आम्ही क्रॉप कव्हर वापरलं. क्रॉप कव्हरमुळं काय झालं, खालून तर पाणी मिळालं होतं मल्चिंगमुळं, पाण्याचं व्यवस्थितपणे संतुलन झालं. क्रॉप कव्हरमुळं काय झालं, रोग पडला नाही, रोगाला बळी पडला नाही. खालून ड्रीप सिंचनामुळं योग्य रासायनिक खताचा वापर झाला, रासायनिक खतं त्याच्या मुळाशी मिळाले सगळे, त्याच्यामुळं रोगाला बळी पडला नाही. आणि आज तागत उत्पन्नाच्या बाबतीत म्हणलं तर सरासरी एक किलो ते बाराशे ग्रामपर्यंत फळ मिळालं आहे. आणि ह्या फळामुळं निश्चित की एकरी तर आज माझा दो दीड एकराचा प्लॉट आहे, मला तेवीस चोवीस टनाच्या अपेक्षा उत्पन्नाच्या आहे. माझ्या मित्र कंपनीने चर्चा केली, त्यांनी सांगितलं मला पंचवीस टनाचा ओव्हर होईल. एका झाडाला तीन ते चार फळं अपेक्षित असतात, तर आज एका झाडाला सात आठ फळं आहेत. आठशे ग्राम न म्हणलं तर तसं भरपूर होतं आहे, पण साधारणतः दीड एकरामध्ये चोवीस पंचवीस टन मला उत्पन्न अपेक्षित आहे चाळीस रुपयाच्या रेंजमध्ये भाव म्हणलं तर उत्पन्न पण तसंच. कोठारी ड्रीपचं बेनिफिट असं झालं की माझ्याकडे मो आठ बोर होते, आठ बोरला पाणी सगळं मिळून मोटर चालणार होती माझी दोन तास. दोन तास विहिरीतल्या माझी मोटर चालत असल्यामुळे दहा एकर माझं क्षेत्र आहे, सगळं बागायती क्षेत्र, पण पाणी अभावी अडचण आहे. मग आज दीड एकरच्या प्लॉटला केवळ दहा ते पंधरा मिनिटामध्ये दीड एकरचा प्लॉट भिजला आणि त्या पंधरा मिनिटाच्या प्लॉटवर आज पंचवीस टन उत्पन्न माझं रेडी आहे. कमी डिस्चार्ज, कमी पाणी होतं माझ्याकडे, कमी पाण्यामध्ये सुद्धा योग्य नियोजन झालं, कारण की डिस्चार्ज चांगला मिळाला, रोपं चांगली जगली, त्याच्यामुळे उत्पन्न फायदेशीर ठरलं. या कोठारी इरिगेशनच्या ड्रीप सिस्टीमला, मल्चिंगला मी समाधानी आहे. उत्पन्न अपेक्षापेक्षा चांगलं आहे. आज जेवढ्या जणांनी आज केलं होतं सगळेजण येऊन बघून गेले, सगळे म्हणाले की आज केलेल्या प्लॉटपैकी सगळ्यात एक नंबरला प्लॉट आहे हा. माझं दुकान हा व्यवसायामुळं माझं लक्ष पण नव्हतं, पण तरीसुद्धा सस्ट सिस्टमॅटिक पद्धतीने झाल्यामुळं चांगल्या पद्धतीने मी उप उत्पन्न माझं निघतं आहे, याच्यावर मी समाधानी आहे. धन्यवाद.